तर हा मित्रांनो, जर तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक नसेल तर पॅन कार्ड बंद होण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्र टाइम्सवर आपण ही न्यूज पाहू शकता, खरी आहे का खोटी. तर याच्यामध्ये सांगितलं आहे, तुमचे पॅन कार्ड कामातून जाईल, लगेच ही ऑनलाईन प्रोसेस करा, जाणून घ्या. Aadhaar card linking online process. तर मित्रांनो, आपण बघूया तर काय आहे न्यूज. तुम्ही लगेच एक महत्त्वाचे काम करून घ्या, कारण तुमचे पॅन कार्ड कामातून जाऊ शकते. आधार कार्ड आणि पॅन कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे. याची शेवटची तारीख 31 डिसेंबर आहे. जे काम करणार नाहीत त्यांचे पॅन कार्ड हे निष्क्रिय केले जाईल. आधार आणि पॅन कार्ड लिंक करणे संपूर्ण प्रक्रिया नेमकी काय आहे याची माहिती पुढे वाचा. तर मित्रांनो, यात सांगितलं आहे की तुमचे पॅन कार्ड कामातून जाईल. तर पुढील काय आहे, आपण पुढील पण न्यूज वाचून घेऊ. तुम्ही आधी ही बातमी वाचा. तुमच्या पॅन कार्डशी संबंधित एक मोठी बातमी आली आहे. UIDAIने म्हणजे मित्रांनो, ही UID त्याच्यावर आपण आधार कार्ड अपडेट लिंक आणि तुमचा नंबर लिंक करू शकतो. ती जी साईट आहे त्याची इन्फॉर्मेशन दिली आहे. UIDने स्पष्ट केले आहे की 31 डिसेंबर 2025पर्यंत पॅन आधारशी लिंक करा, अन्यथा 1 जानेवारी 2026पासून पॅन कार्ड बंद होईल. म्हणजेच तुमचे पॅन कार्ड निष्क्रिय असेल. पॅन कार्ड बंद झाल्यामुळे कर भरणे, बँकेशी संबंधित महत्त्वाचे कामे, अर्थव्यवस्था करणे कठीण होईल. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या बँक खात्याशी तुमच्या आधार कार्ड लिंक असेल तर आधार कार्डशी पॅन कार्ड लिंक करणे अनिवार्य आहे आणि करून घ्या. नसेल केलं तर लगेच करून घ्या, तुमचे पॅन कार्ड बंद होणार नाही. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि Marathi lobby या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.